Paneer chilli, paneer kofta, paneer biryani, paneer masala अशा डिशेस अनेकांच्या आवडीच्या. येऊ घातलेल्या गुढीपाडवा आणि रमजानच्या पार्श्वभूमीवर पनीरला तर बाजारात मोठी मागणी आहे. मात्र सावधान, कारण खरंच तुम्ही पनीर खाताय की पनीरच्या नावाखाली रबर याची खात्री करा. आम्ही असं का म्हणतोय यासाठी या व्हिडिओ नक्की पहा. गुढीपाडव्याच्या पार्श्वभूमीवर अन्न आणि औषध प्रशासनानं ही मोठी कारवाई केली आहे. नाशिकच्या सातपूरमध्ये तब्बल 239 किलो बनावट पनीर जप्त करण्यात आलंय. या बनावट पनीरमुळे आरोग्यावर गंभीर परिणाम होतात. पोटाच्या विकारासह कॅन्सरचाही धोका यामुळे निर्माण होतो. त्यामुळे तुम्ही सुद्धा शुद्ध पनीर आणि बनावट पनीर कसं ओळखाल पाहूयात. शुद्ध पनीर मऊ आणि एकसमान आणि थोडंसं लवचिक असतं, तर बनावट पनीर खडबडीत आणि रबरासारखं असतं. शुद्ध पनीरचा रंग नैसर्गिक पांढरा आणि किंचित पिवळसर असतो. बनावट पनीरचा रंग खूप पांढरा आणि कृत्रिम भासतो. शुद्ध पनीरला दुधाचा हलका गोड वास असतो आणि नैसर्गिक चव असते, तर बनावट पनीरला रसायनांचा वास येतो आणि कोणतीही चव जाणवत नाही. शुद्ध पनीर पाण्यात उकळल्यास मऊ होतं, तर बनावट पनीर पाण्यात उकळल्यास त्याचा पोत रबरासारखा होतो. गरम तव्यावर शुद्ध पनीर ठेवल्यास त्याला सोनेरी रंग येईल आणि दुधाचा वास येईल, तर बनावट पनीर गरम तव्यावर ठेवल्यास ते प्लास्टिकसारखं वितळेल आणि जळल्याचा वास येईल. काही दिवसांपूर्वी विधिमंडळातही बनावट पनीरचा मुद्दा गाजला होता. भाजपाचे आमदार विक्रमसिंह पाचपुते यांनी विधिमंडळात चक्क बनावट पनीर घेऊन आले आणि सरकारचा या गंभीर विषयाकडे लक्ष वेधण्याचा प्रयत्न केला. मात्र तरीही बाजारामध्ये सर्रासपणे बनावट पनीर उपलब्ध होत असतं आणि या बनावट पनीर बनवणाऱ्यांवर कठोर कारवाई होणार तरी कधी? त्यामुळे सरकार आणि प्रशासन असं बनावट पनीर येऊ नये यासाठी नक्की काय पावलं उचलणार हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. Bureau report, Saam TV.